पुण्यातील कल्याणी नगर परिसरात हिट अँड रनची घटना घडली. एका प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलानं दोनशेच्या स्पीडने गाडी चालवत दोघांना उडवलं होतं. या घटनेवर अजूनही तपास सुरू असून दोषी असलेल्या सर्वांवर पोलिसांकडून कारवाई केली जाते. इतकंच नव्हे तर हे प्रकरण सध्या सुरू असलेल्या राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातही गाजतंय. अशात पुण्यातील या घटनेनंतर Mumbai तही हिट अँड रनची घटना घडली आहे. विशेष म्हणजे पोलीस संपूर्ण घटनेचा तपास करत असून या घटनेचा थेट संबंध मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेशी आलाय. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील प्रकरणाप्रमाणेच आता Mumbai तील हिट अँड रन प्रकरणाने संपूर्ण शहर हादरलंय. मासे आणण्यासाठी गेलेल्या एका कोळी दाम्पत्याला बीएमडब्ल्यूने उडवल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या अपघातात त्या महिलेचा पती थोडक्यात बचावला तर महिलेचा गाडीखाली चिरडल्याने जागीच मृत्यू झाला. सद्यस्थितीत ज्या गाडीने दुचाकीला धडक दिली ती गाडी पोलिसांच्या ताब्यात आहे. आता पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. वरळीतील प्रसिद्ध अट्रिया मॉल जवळ हिट अँड रनची घटना घडली आहे. अट्रिया मॉल जवळ असणाऱ्या Worli कोळीवाडा परिसरात राहणारे कोळी दाम्पत्य सकाळी माशांच्या लिलावाकरिता ससून डॉकला जाण्यासाठी घराबाहेर पडले होते. त्यावेळी मासे घेऊन दुचाकीवरून परतत असताना दाम्पत्याच्या दुचाकीला एका चारचाकी गाडीने धडक दिली. दाम्पत्याकडे खूप सामान आणि मासे होते, त्यामुळे महिलेच्या पतीचं दुचाकीवरील नियंत्रण सुटलं आणि दोघेही चारचाकी गाडीच्या बोनेटवर पडले. पतीने प्रसंगावधान राखत बोनेटवरून बाजूला उडी टाकली, मात्र महिलेला स्वतःला बाजूला होता आलं नाही. अचानक झालेल्या सर्व प्रकारामुळे चारचाकी गाडीचा चालक घाबरला आणि चालकाने गाडी पळवली. त्यात त्याने बोनेटवर पडलेल्या कोळी महिलेला फरफटत नेलं. या अपघातात पती थोडक्यात बचावला, मात्र महिला गंभीर जखमी झाली. महिलेला तात्काळ Mumbai सेंट्रल येथील नायर रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तोपर्यंत फार उशीर झाला होता. परिणामी डॉक्टरांनी महिलेला मृत घोषित केलं. या सगळ्या प्रकारानंतर पोलिसांनी संबंधित चारचाकी चालकाचा अधिक तपास केला असता हे प्रकरण थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेशी जोडलं जात आहे. कारण Shiv Sena उपनेते Rajesh Shah यांचा मुलगा या गाडीत असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. Rajesh Shah हे पालघरमधील शिवसेनेचे उपनेते आहेत. अपघात झाला त्यावेळी Rajesh Shah गाडीत नव्हते. मात्र वरळीतील हिट अँड रन प्रकरण घडलं त्यावेळी पांढऱ्या रंगाच्या बीएमडब्ल्यू मध्ये त्यांचा मुलगा आणि ड्रायव्हर गाडीत होता. आरोपी मुलगा अद्याप फरार आहे. पोलिसांकडून आरोपी मुलगा आणि ड्रायव्हर दोघांचाही शोध घेत असून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे या प्रकरणी पोलिसांनी Rajesh Shah यांना ताब्यात घेतलाय. या संदर्भात तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.